मावसाळा येथून निघालेली धार्मिक धम्मसहल आज ऐतिहासिक डोंगेश्वरी पर्वतावरती या ठिकाणी आलेली आहे. या धम्मसहलीतील सर्व उपासक आता डोंगेश्वरी पर्वताकडे जात आहेत. आपण बघत आहोत, हे संपूर्ण मावसाळ्यावरून निघालेली ही धम्मसहल आहे. आज दिवसभर बुद्धगया येथील वेगवेगळ्या धार्मिक ठिकाणांना, पवित्र स्थळांना भेट देऊन आज सायंकाळच्या वेळेला डोंगेश्वरी पर्वत की ज्या ठिकाणी सिद्धार्थ गौतम यांनी खडतर अशी सहा वर्ष तपश्चर्या केली, ते ठिकाण म्हणजे डोंगेश्वरी पर्वत. या पर्वताकडे आपल्या धम्मसहलीतील उपासक जाताना आपण बघत आहोत. ज्या कोणाला चालता येत नाही, डोंगर चढता येत नाही, त्या उपासकांसाठी या ठिकाणी ह्या अशा डोल्या घेऊन हे लोक चालतात. पाचशे रुपये तिकीट आहे एका डोलीचं. वर घेऊन जाणे आणि खाली घेऊन येणे एका व्यक्तीला ते पाचशे रुपये घेतात. बघत आपण हे डोली. हे सर्व उपासक आता डोंगेश्वरी पर्वतावरती जात आहेत. हे सर्व उपासक आता आपल्या धम्मसहलीतील उपासक आहेत. ह्या डोल्या ज्या उपासकांना वरती जाणं शक्य नाही, गुडघ्यांचा त्रास आहे, मणक्याचा त्रास आहे, अशा लोकांसाठी हे प- डोलीमध्ये बसून घेऊन जातात ते. एका व्यक्तीला ते पाचशे रुपये घेतात. अशा पद्धतीने ही डोली आहे. ज्या ठिकाणी सिद्धार्थ गौतमाने खडतर अशी सहा वर्ष तपश्चर्या केली ती ठिकाण म्हणजे डोंगेश्वरी पर्वत. आणि या पर्वतावरती ते आपल्या धम्मसहलीतील उपासकांवर चढताना दिसत आहेत. अरे आता आपल्या डोंगीसर डोंगेश्वरी पर्वतावरती अर्ध्यापर्यंत उपासक पोहोचलेले आहेत. आता खूप थकलेले आहेत, पण सर्व उपासक आता त्यांच्या चेहऱ्यावरती अगदी थकवा दिसत आहे. हे बघा, हा डोंगेश्वरी पर्वत अतिशय उंच परिसर, हा डोंगर आहे. इथे काहीतरी काम चालू आहे. हे नवीन खोदकाम केलेलं आहे.
किती बुलंद हौसला बुलंद होने वाला हो. छत्री माझ्या
आपल्या धम्मसहलीमध्ये ह्या या आई आहेत, अगदी वयोवृद्ध आई आहेत.
कंबर गेलेलं आहे, पाय गेलेले आहेत, कंबर गेलेलं आहे, पण तरी म्हातारी डोंगरेश्वरी पर्वत.
पूर्ण पाय गेलेला, कंबर गेलेला आहे, परंतु या धम्मसहलीमध्ये प्रत्येक ठिकाणी त्या हिंमत मारत आहेत, प्रत्येक ठिकाणी भेट देत आहेत. हा डोंगेश्वरी पर्वत खूपच उंच आहे, त्या अर्ध्यात आतापर्यंत पोहोचलेले आहेत. आई तुम्ही थांबा आता इथे. इकडे बघा सर, सर इकडे बघा, इकडे इकडे.
काय नाही करते, काय नाही करत.
काय नाही, काय नाही, पाणी वाला मग
येवट्याला पाच जाते.
हा.
पाणी नाही का?
दोन मिनिट
हा.
तुम्हाला देतो मी.
नाही नाही, हे आपलं काय नाव आहे, डोंगेश्वरी.
दाबाड साहेब, डोंगेश्वरी.
हे बघ, हे असे ना.
पाच पाच आम्ही तर एक असंच पाणी मारलं होतं, मावरलं गेलतो.
परत दुसरे आले हो सर्वांना.
सर्वांना पाजा दर दर. अरे देवा, अरे मावर हे बस आडवा हात लावतो रे देवा.
हा, मग पाणी त्याला कुठं प्यायला नाही काय, त्याला पाणी नाही प्यायला त्याला.
ये पी, ये ले, ये ये.
आपल्या धम्मसहलीतील आई बघा वानराला पाणी पाजत आहेत. आपल्या सरांनी जवळपास जवळ दोन तीन माकडाला पाणी पाजलं बघा.
आणो मला पाजू दे जर सगळे इकडे शिशी तर पाजलं दे इकडे.
थांब ना, थांब ना.
सोडा आता जसं पाजू दे मला. हा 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 अंधार पे हा तू काऊन पितो म्हणतो
धरवाय. घे पे.
आमच्या
धर पे ना आता.
हा, पे पे. ये, ये, बस बस, तू बस.
पैठणी आई,
ना.
दोघ दोघ एक एक
वा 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 वा, छान छान.
लय ताना लागली तुम्ही उलटू लय उचलू नका ना.
इकडे बघा पैठणी आई, इकडे बघा, इकडे बघा. हा
घे घे. बाजू दे, बाजू दे.
त्याला त्याला पाहिजे तुम्ही.
लय काटे आले तो लय ताणे.
काय पाणी कसं कुठं कुठं पाणी आहे?
आई, ओ आई सारखा, आई पाठीमागे सारखा, ओ आई पाठीमागे इकडे पहा ना इकडे असं.
पाणीच नाही प्यायला. आ?
हा
टाका टाका टाका. सुरू आहे फोटो.
इकून कसं येता येईल तुम्हाला?
काढलं तुमचं.
डबल चालाय का?
हा आपल्या धम्मसहलीतील श्रद्धावान उपासक अवचार सर माकडाला पाणी पाजत आहेत बघा.
इकडे पाहा ना, फोटोला काय पाहता बापा?
द्यायचं द्या.
ताण लागली.
हा
काय आणलं
बस काय आणलं नाही रे.
हे थांब थांब जरा आराम पाय फोटो काढ तिकडे पाय.
मी आणलं होतं
हा, जवळ जा, जवळ जा, समोर वा.
ये हे पे.
इकडे बघा, हा इकडे बघा आई, इकडे बघा.
तिकडे बघ ना, त्याच्याकडे बघ.
धर, धर, धर.
अरे घे ना पाणी.
हा
पेले पेले आता लय पेले.
अरे या काही खाय बी आणायला लागत होत रे किती.
छान,
घ्या ना फोटो, घ्या ना फोटो तुम्ही.
घ्या काढायला काढा लागले.
फोटो काढले, फोटो भरपूर काढले तुमचे.
या, या, त्या बाटलीतून घ्या.
हा हे घ्या बघा,
ओके चला.
काय नाही
हे बघा आपल्या ह्या दुसऱ्या आई माकडाला पाणी पाजत. इकडे बघा ना आई, छान छान.
आहे का? आशीर्वाद दे, आशीर्वाद दे.
चला.
नाही मारत नाही,
पाटी नाही, पाटी नका देऊ, मारल ना ते.
नाही मारत,
चला मारल ते.
पाणी पिऊ राहिलाय ती.
मारत नाही, नाही रिकामी बाटली
बस आता थंड नाही का? नाही पाहिजेतच का? अरे बाबा थंड नाही, सोड आता, सोड तू नाही.
चल चला बरं.
ए माय, कसं ये, ये, पिशा नका करू, पळू नका बाप्पा.
काय करणार, काय करणार.
अरे भूतांसारखंच आहे. पहिलं नव्हतं असं बांधलं.
महाकारुणिक तथागत भगवान बुद्ध हे जेव्हा ज्ञानप्राप्तीच्या अगोदर त्यांनी खडतर अशी सहा वर्ष तपश्चर्या केली, ते ठिकाण म्हणजे डोंगेश्वरी पर्वत. आणि त्याच पर्वतावरती आज आपल्या धम्मसहलीतील सर्व उपासक या ठिकाणी पोहोचलेले आहेत. त्या ठिकाणी ही सुंदर अशी भगवंताची प्रतिमा या ठिकाणी स्थापित केलेली आहे. चला तुम्ही मध्ये जा.
आणि तर काढ हो. ऐ पोरी. काढ आमचे.
ठीक आहे.
ऐ पर्स लता बाई, पर्स घेतली तुझी?
चलो आला
हा, माझी घेतली मी. मा- मला एक घेऊन द्या. ऐ, थांबा.
चलो पाणी रखो.
एक घ्या बरं.
हाच तो डोंगेश्वरी पर्वत. याच ठिकाणी सिद्धार्थ गौतमाने सहा वर्ष खडतर अशी तपश्चर्या केली. या तपश्चर्येमुळं सिद्धार्थ गौतमाचं पूर्ण शरीर सुकून गेलं, जणू काही हड्डीचा सापळा असं झालं. आणि अशा अवस्थेमध्ये खडतर अशी सहा वर्ष तपश्चर्या याच ठिकाणी भगवंतांनी केलेली आहे. या ठिकाणाला भेट देण्यासाठी आपल्या धम्मसहलीतील हे सर्व उपासक या ठिकाणी पोहोचलेले आहे. ऊन खूप तापते आहे, गरमाटा जास्त आहे आणि म्हणून या ठिकाणी बसणं शक्य नाही आहे. आपण हा पहाड बघतोय.
हाच तो आहे डोंगेश्वरी पर्वत आणि याच पर्वतावरती सिद्धार्थ गौतमाने सहा वर्ष तपश्चर्या केली. या पवित्र स्थळाला भेट देण्यासाठी आपल्या धम्मसहलीतील हे सर्व उपासक आपल्याला दिसत आहेत. अगदी पहाड चढून एवढ्या उन्हात, कडक उन्हामध्ये आपले सर्व उपासक या ठिकाणी पोहोचलेले आहेत.